नांदेड आणि इतर ठिकाणच्या निवडणुकांचा दाखला देत एमआयएम ही भाजपची बी-टीम असल्याचा आरोप सपकाळ यांनी केला.
तिकीट ही एक प्रक्रिया आहे आणि काँग्रेस अमरावतीमध्ये मजबूत आहे, त्यामुळे एका जागेसाठी अनेकांनी जेव्हा अर्ज मागितला जातात तेव्हा तिकीट एकाच व्यक्तीला आम्ही देऊ शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांना तिकीट दिलं जात नाही यांची नाराजी ही समोर येते.
तसेच अमरावतीतही भाजपच्या फायद्यासाठी एमआयएम उमेदवार उभे करत असल्याचा खळबळजनक दावाही सपकाळ यांनी केला. अमरावती येथील काँग्रेस भवनमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी खासदार बळवंत वानखडे, माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख, वीरेंद्र जगताप, मिलिंद चिमोटे यांसह अन्य नेते उपस्थित होते.
हे नाराज जे आहेत त्यांना समजून सांगितलं जाईल. मात्र निकष जो आहे तो इलेक्ट्रॉलचाही यावेळेस होता आणि इलेक्ट्रॉलच्या सोबत पक्षाच्याही कार्यकर्त्याला जास्तीत जास्त जागा मिळावा म्हणून आम्ही स्थानिक पातळीवर निर्णय दिला होता.
सपकाळ यांनी भाजपवर निशाणा साधताना म्हटले की जिथे भाजपाला बहुमत मिळणार नाही तिथे ईव्हीएममध्ये फेरफार करणे किंवा आपल्या सोयीनुसार महापौर पदाचे आरक्षण ड्रॉमध्ये मॅनेज करणे अशी भाजपची रणनीती आहे.
राज्य पातळीवर जर युती केली असती तर तिथे कार्यकर्त्यावर अन्याय होण्याची शक्यता जास्त होती, कारण ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, कार्यकर्त्यांना लढल्या जावी म्हणून पहिल्यांदा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने स्थानिकांना अधिकार दिले होते.
70 उमेदवार बिनविरोध निवडून येणे ही लोकशाहीची थट्टा असून ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया सुनियोजित पद्धतीने हायजॅक केली जात असल्याचा आरोप त्यांनी केला.
आघाडी करा अशा प्रकारच्या कोणत्याही सूचना त्यांना या दिल्या नव्हत्या.
अकोल्यातील ज्येष्ठ काँग्रेस नेते हिदायत पटेल यांच्या हत्येचा निषेध करताना सपकाळ यांनी संताप व्यक्त केला आहे.
इंडिया अलायन्स आपल्याला आघाडी करावं असेल तर करा. तात्पर्य
तिकीट नाकारलेले आहे, याच्यावर काही परिणाम पडेल का काँग्रेस पक्षावर?
तिकीट ही एक प्रक्रिया आहे आणि काँग्रेस अमरावतीमध्ये मजबूत आहे, त्यामुळे एका जागेसाठी अनेकांनी जेव्हा अर्ज मागितला जातात तेव्हा तिकीट एकाच व्यक्तीला आम्ही देऊ शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांना तिकीट दिला जात नाही यांची नाराजी ही समोर येते. हे नाराज जे आहेत त्यांना समजून सांगितलं जाईल. मात्र निकष जो आहे तो इलेक्ट्रॉलचाही यावेळेस होता आणि इलेक्ट्रॉलच्या सोबत पक्षाच्याही कार्यकर्त्याला जास्तीत जास्त जागा मिळावा म्हणून आम्ही स्थानिक पातळीवर निर्णय दिला होता. राज्य पातळीवर जर युती केली असती तर तिथे कार्यकर्त्यावर अन्याय होण्याची शक्यता जास्त होती, कारण ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, कार्यकर्त्यांना लढल्या जावी म्हणून पहिल्यांदा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने स्थानिकांना अधिकार दिले होते. आघाडी कराच अशा प्रकारच्या कोणत्याही सूचना त्यांना ह्या दिल्या नव्हत्या. इंडिया अलायन्सची आपल्याला आघाडी करावं वाटत असेल तर करा, तात्पर्य की एक तिकीट मागणार आहे आणि काय अशा परिस्थितीमध्ये काही गोष्टीकडे बोटं दाखवल्या जातात. तर निष्ठावान कार्यकर्त्यांना न्याय मिळावा म्हणूनच काँग्रेसने यावेळेस ही विकेंद्रित स्वरूपाची भूमिका तिकीट वाटपाच्या संदर्भात असेल आणि आघाडीच्या संदर्भात असेल, स्थानिकांना अधिकार देण्याचं कारणच कार्यकर्ता हे होतं.
एकीकडे वंचित जे आहे तुमच्यासोबत मुंबईमध्ये गठबंधनमध्ये आहे आणि दुसरीकडे वंचितचे जे सुजात आहे ते प्रणितीताई शिंदेवर आरोप करत आहे का ते तर बीजेपी मध्ये चालले, त्याच्यावर काँग्रेसचं काही मत आहे?
कोणता प्रश्न आला सर? वंचितच्या सोबत आम्ही मुंबईमध्ये एकत्र लढत आहोत. मात्र मुंबईमध्ये देखील 5 ठिकाणी वंचितनी मैत्रीपूर्ण उमेदवार त्यांचे टाकलेले आहेत. आम्ही वंचितच्या अर्जात कुठेही उमेदवार लेखी करारानुसार 62मध्ये हा टाकलेला नाही. मुंबईच्या शिवाय वंचितच्या सोबत लातूरमध्ये आमचं गठबंधन आहे, नांदेडमध्ये आमचं गठबंधन आहे आणि या ठिकाणी आम्ही वंचितच्या सोबत लढत आहोत. असं करत असताना पहिले वंचित हा समविचारी पक्ष होता, मात्र एकत्रित स्वरूपात निवडणुकाचा निर्णय हा जाहीर करून लढत असताना आता वंचित आमचा मित्रपक्ष आहे आणि मित्रपक्षाने दुसऱ्या मित्रपक्षावर कुठल्याही त्यांच्या नेतृत्वावर टीका करू नये ही अपेक्षा आहेत, हे संकेत आहेत. त्यामुळे आमच्या प्रणिती शिंदे आमच्या खासदार आहेत, आमच्या राष्ट्रीय नेत्या आहेत, आमच्या वर्किंग कमिटीच्या त्या सदस्य आहेत आणि यांच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करण्याची वंचितला आवश्यकता नाही. त्यांनी अशा प्रकारचं कोणतं वक्तव्य करू नये अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
भाऊ, अकोट आणि एमआयएमनं युती केलेली.
अकोटमध्ये केलेली जी युती आहे ती आपल्या सगळ्यांसमोर आहे आणि जी महानगरपालिकांमध्ये भाजप आणि MIM हे एकी थालिके चट्टेपट्टे कसे आहेत याचं उदाहरण सध्या नांदेडमध्ये आहे. नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण साहेब हे भाजपचे आता नेते आहेत. हे असं त्यांना भाजपचे नेते आज सध्या आहे म्हणत असताना हसू येत आहे, मात्र ते आहेत. ते काय करतात आहे, MIMला त्या ठिकाणी उमेदवार देण्याकरता सांगतात आहे. त्यामुळे अकोटला MIM सोबत भाजपच्या जाणे आणि नांदेडमध्ये भाजप हा MIMच्या उमेदवारांना उभं करणे हे दोन्ही त्याच्यातला अर्थ स्पष्ट आहे की MIM जी आहे ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे.
चे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यावर हत्येचा गुन्हा दाखल झाला.
हिदायत पटेल हे उपाध्यक्ष होते. त्या घटनेमध्ये ज्यांनी प्रत्यक्ष चाकू मारला त्या व्यक्तीच्या व्यतिरिक्तही जो FIR दाखल केलेला आहे त्यामध्ये जरूर काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी लढलेले उमेदवार जे आहेत त्यांचं नाव आहे, अधिक एक जो आहे त्या दोन जणांचे त्यामध्ये नाव आहेत. या संदर्भात पोलीस आपलं काम करतील आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करतील.
सर, ज्या पद्धतीने